एकीकडे देवेंद्र फडणवीस व चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलेल्या वक्तव्यावरून राज ठाकरे महायुती सरकारचा भाग होणार असल्याचे संकेत मिळत आहेत, तर दुसरीकडे राज ठाकरेंची हवा गेलीये, मी असताना महायुतीत राज ठाकरे यांची गरज नाही असं म्हणत रामदास आठवले यांनी एका नवीन चर्चेला वाट मोकळी करून दिली आहे. म्हणूनच रामदास आठवले की राज ठाकरे महायुतीसाठी कोण किती महत्वाचं आहे तेच जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtrakatta. एकही आमदार आणि एकही खासदार नसताना नेहमी राजकारणाच्या केंद्रस्थानी राहणारी नावं म्हणजे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे रामदास आठवले व मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे. निवडणुकांपूर्वी दिलेल्या एका मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी रामदास आठवले यांच्या राजकारणावर टीका केली होती. तर आता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी नाशिक दौऱ्यावर असताना राज ठाकरे यांना महायुतीत घेऊन फायदा नाही, राज ठाकरेंची मी असताना महायुतीला गरज नाही, राज ठाकरे यांची निवडणुकीत हवा गेली आहे असं म्हणत राज ठाकरेंवर टीका केली आहे. राज ठाकरे व रामदास आठवले यांनी एकमेकांवर केलेल्या टीकांमुळे महायुतीसाठी नेमकं कोण महत्वाचं आहे, रामदास आठवले की राज ठाकरे, हे पाहायचं झालं तर सर्वात पहिला मुद्दा येतो तो म्हणजे या दोघांकडेही असलेल्या वोटर बेसचा. केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्याकडे दलित मतांचा मोठा वोटर बेस असल्याचं मानलं जातं. त्यांचे स्वतःचे वर्चस्व असलेले असे खास करून कोणतेही मतदारसंघ नसले तरी देखील प्रत्येक मतदारसंघामध्ये दलित मतदारांची संख्या निर्णायक असल्याने आठवले सोबत असतील तर ही मते महायुतीच्या बाजूने वळतात. आणि आता विचार करायचा झाला राज ठाकरे यांचा, तर राज ठाकरे यांचा मराठी भाषिक मतदार आहे, ज्यात काही प्रमाणात हिंदुत्ववादी विचारांच्या मतदारांचा देखील समावेश होतो, ज्यातील भाजपाकडे पहिलेच हिंदुत्ववादी मतदार मोठ्या संख्येने असल्याने राज ठाकरेंचा महायुतीला फक्त मराठी मतांच्या बाबतीतच फायदा होऊ शकतो. आता दुसरा मुद्दा आहे दोघांच्याही राजकारणातील प्रभावाचा. रामदास आठवले व राज ठाकरे या दोघांचीही व्यक्तिमत्व अतिशय परस्पर विरोधी आहेत. महाराष्ट्राचा विचार करायचा झाला तर रामदास आठवले यांच्या महाराष्ट्राच्या राजकारणावर हवा तसा प्रभाव नाहीये, पण महाराष्ट्राच्या राजकारणात राज ठाकरे यांचं नेतृत्व नेहमीच प्रभावी राहिलं आहे. मनसेची स्थापना झाल्यानंतरची पहिली निवडणूक सोडली तर राज ठाकरेंच्या पदरी नेहमी निराशाच आली आहे. तरी देखील राज ठाकरे यांच्या सभांना होणारी गर्दी, एकूणच लोकांमध्ये त्यांच्याबद्दल असलेली क्रेज या सगळ्याचा विचार करता आठवलेंच्या तुलनेने राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणावर जास्त प्रभाव टाकतात. यासोबतच राज ठाकरे यांचं ठाकरे असणं, बाळासाहेबांच्या सोबत त्यांनी व्यतीत केलेला काळ यामुळे राज ठाकरे आठवल्यांपेक्षा महाराष्ट्रात बाजी मारतात. मात्र राज ठाकरे यांनी मराठी अस्मितेसाठी लढताना अनेकदा अप्रत्यक्षपणे अमराठी भाषिक मतदारांना दुखावलं आहे, त्यामुळे ते कुठेतरी फक्त महाराष्ट्रापुरते लिमिटेड राहतात.
पण तिथेच आठवल्यांच्या बाबतीत असं होत नाही. उलट महाराष्ट्रासोबतच भारताचा विचार करायचा झाला तर तिथे रामदास आठवले प्रभावी ठरतात. एकूणच पाहायचं झालं तर राज ठाकरे व रामदास आठवले यांची व्यक्तिमत्व जितकी वेगळी आहेत तितकीच वेगळी त्यांची विचारसरणी, त्यांचा राजकारणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन, त्यांचे प्रभाव क्षेत्र व त्यांची वोटर बँक देखील आहे. दरम्यान एकही आमदार किंवा खासदार नसताना देखील राजकारणात या दोन्हीही नेत्यांचं असणारं स्थान अधोरेखित करण्यासारखं आहे. तर या वरील मुद्द्यांचा विचार करता तुमच्या मते महायुतीसाठी कोण जास्त महत्त्वाचा आहे, रामदास आठवले का राज ठाकरे? ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtrakatta या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.